बदलापुरात जेव्हा रेल रोको आंदोलन जोरात सुरू होतं, त्याचवेळा बदलापुरातल्या दुसऱ्या टोकाला एक भयंकर प्रकार घडत होता. दोघांच्या भांडणात तिसऱ्याच्याच जीवाशी खेळ झाला. भांडण झालं भलत्याच लोकांचं, मात्र त्यात भरडले गेले रस्त्यावरचे लोक. पाहूयात काय होता हा प्रकार.
अंगावर अक्षरशः काटा येईल असा हा थरार. एक गाडीवाला अतिशय बेदरकारपणे गाडी चालवत आला. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या गाडीला घासून गेला आणि पुढे जाता जाता एकाला उडवलं. ज्याला उडवलं त्याला फरफटत नेलं आणि तो रस्त्यावर निपचित पडून राहिला. पुन्हा तोच गाडीवाला युटर्न घेऊन आला आणि उभ्या असलेल्या पांढऱ्या गाडीला जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की पांढऱ्या गाडीच्या मागच्या बाजूला उभे असलेले दोन बाईकस्वार गाडी खाली आले. काळ्या गाडीनं धडक दिल्यावर पांढऱ्या गाडीचा पार चेंदामेंदा झाला आणि या धडकेत गाडीमध्ये असलेला लहान मुलगा खाली पडला. त्याला उचलून बाजूला नेला. हा सगळा भयंकर थरार अंबरनाथमधल्या चिखलोली भागात. आता या थरारामागची स्टोरी काय आहे ती आम्ही तुम्हाला सांगतो. ही जी धडकाधडकी झाली ती वडील आणि मुलाच्या भांडणातून. पांढऱ्या गाडीत बसलेले होते बिंदेश्वर शर्मा आणि त्यांना काळ्या गाडीतून धडक दिली त्यांचा मुलगा सतीश शर्मा. सतीश शर्माचे त्याची पत्नी आणि इतर कुटुंबियांशी वाद होते. या वादानंतर बिंदेश्वर शर्मा त्यांच्या सुनेला आणि नातवाला घेऊन त्यांच्या कुलाब्यातल्या घरी निघाले होते. त्याचाच राग डोक्यात घेऊन सतीश शर्मानं वडिलांच्या गाडीचा पाठलाग केला आणि हा पुढचा सगळा भयंकर प्रकार घडला. या घटनेत दोघे जखमी झालेत. Badlapur रेल रोकोमध्ये पोलीस व्यस्त असताना हा सगळा प्रकार घडला. नात्यांमधलं हे भांडण असं रस्त्यावर येणं आणि त्यातून ज्यांचा काही संबंध नाही अशा लोकांच्या जीवाशी खेळ होणं हे फारच भयंकर आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.